संत शिरोमणी गोरोबा काका समाज मंदिरासाठी एक कोटी अकरा लाखाचा निधी आमदार देवी आणि ताई फरांदे यांचा जाहीर सत्कार लोकप्रिय आमदार सौ देवी आणि ताई फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार समाज मंदिराच्या उभारणीसाठी तब्बल एक कोटी अकरा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे या उल्लेखनीय कार्याबद्दल नाशिक जिल्हा कुंभार समाजाच्या वतीनं आमदार फरांदे यांचा जाहीर सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाला महाराष्ट्र कुंभार समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष व दैनिक लोकमंथनचे मुख्य संपादक अशोक सोनवणे अखिल महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्थेचे प्रदेशाध्यक्ष मोहनराव जगदाळे महासंघाचे प्रदेश सचिव सचिन विनायक राऊत अहमदनगर जिल्हा अध्यक्ष नितीन घोडके तसेच मनोज घोडके राजेंद्र गायकवाड विष्णू गायकवाड विजय चव्हाण यांच्यासह समस्त कुंभार समाजातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी मार्गदर्शन करताना अशोक सोनवणे म्हणाले की आमदार ते फरांदे यांच्या प्रयत्नामुळे समाज मंदिरासाठी मिळालेला हा निधी ऐतिहासिक ठरेल समाजाने या संधीचा उपयोग करून शैक्षणिक सांस्कृतिक आणि सामाजिक उन्नतीसाठी पुढाकार घ्यावा त्यांनी एकजुटीने कार्य करण्याचं आव्हानही समाज बांधवांना केलं आहे कार्यक्रमात बोलताना इतर मान्यवरांनीही देवयानिताई फरांदे यांच्या समाज सक्रिय भूमिकेचं कौतुक केलं समाजाच्या प्रगतीसाठी त्यांच्या योगदानामुळे भविष्यात आणखीन अनेक विधायक उपक्रम राबवता येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला सत्कार सोहळ्यात आमदार फरांदे यांना पुष्पगुच्छ शाल श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं उपस्थितांच्या टाळ्यांच्या कशरात त्यांचा गौरव करण्यात आला या निधीमुळे संत शिरोमणी गोरोबा काका समाज मंदिराची उभारणी वेगाने होणार असून संपूर्ण कुंभार समाजात आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झालं आहे लोक <laughs> वर्ग <laughs> दोन्ही गटांनी एकत्र घेऊन त्यासाठी मी माझ्याकडे बैठक घेणार आहे आणि त्या बैठकी सगळा विषय काढ करणार आहे कमी पडते पण मला एकत्रित करायचं आहे मला सगळ्यांना एकत्रित करायचं आहे अशासाठी एकत्रित करायचं आहे की आम्ही पहिला आम्ही आमची ओळख हिंदू सांगायला पाहिजे आणि मग हिंदू कुंभाला सांगायला पाहिजे आणि परत हिंदू कुंभार भागीले काहीतरी सांगायचं ते कसं त्यामुळे मी सगळ्यांना एकत्रित करणार आहे का सगळ्यांचा एकत्रित येतो एक मोठी बैठक लाव आणि त्याच्यात युवकांना निवडून त्या मंदिराच्या गाव बांधून झाले सहा महिने झाले त्या बांधणात मला काही पुढे करता येऊ नये कारण मी व्यस्त असते बरोबर कुणाला धरून कुणाला मार्ग काढून आणि तो कार्यक्रम हो घेऊन बोलू निलेश आणि सर्वांनी माझ्याकडे प्रस्ताव आणला त्याच्यावरती आम्ही काम केलं आणि समाजाला मंदिर उपलब्ध झालेलं आहे मी सगळ्या समाजाला विनंती करेन समाजाच्या विकासासाठी आपण काका कुंभारांचे विचार पुढे नेण्यासाठी

संघटनेचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी नवयुवकांचे नेते निलेश राऊत यांच्या प्रयत्नातून कुंभार समाज महासंघासाठी कुंभार समाजाच्या मंदिरासाठी गोरबा मंदिरासाठी एक कोटी अकरा लाख रुपये देवायनेताईंनी दिले काम जवळजवळ पूर्णत्या आवश्यक आहे कलशाचं काम बाकी आहे तर त्यांचा त्यांची कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देवायनेताईंनी आमच्या समाजाबद्दल जे काही अजून आम्हाला देता येईल त्याचंही आश्वासन आमच्या समाजाला दिलेलं आहे आणि हे सर्व मंदिराचं काम पूर्ण करण्यासाठी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी नाशिकचे आमचे नेते निलेश राऊत आणि त्यांचे सर्व पदाधिकारी गायकवाड चंद्रकांत गायकवाड भिकू भिकुनाना भिकूभाऊ गायकवाड या सर्वांनी जे प्रयत्न केले या समाजाचं सिंहस्ताच्या अगोदर हे मंदिर पूर्ण होईल आणि सिंहस्तामध्ये देशातून जगातून येणारे जे साधू संत आहे त्यांचे पाय या गोरोबा काकांच्या मंदिराला लागतील आणि संत श्रोमणी गोरोबा काकांचा इतिहास जगासमोर जाईल एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली आणि कृतज्ञता आम्ही देवाईने त्यांची व्यक्त केलेली आहे नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक